प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. बहुजन प्रजा प्रतिपालक कुळवाडी भूषण, तमाम महाराष्ट्राच्या रक्तात पेटलेले युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातले गद्दार, अफजल खानाची नोकरी करणाऱ्या कृष्णा भास्कर कुलकर्णी या गद्दारानं छत्रपती शिवरायांवरती वार केला. त्या नीच गद्दाराची अवलाद आज देखील जिवंत आहे. काल पुण्याच्या शिवसृष्टीमध्ये या नीच अवलादीनं अमोल कुलकर्णी नावाच्या शिवद्रोह्यानं शिवसृष्टीच्या नाव फलकावरती लघवी केली. किती हा द्वेष शिवरायांचा! याला कारणीभूत आमची इथली व्यवस्था आहे. काल परवा जो नीच शिवद्रोही कोरटकर त्याने आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल जे अश्लाघ्य भाषेत वक्तव्य केलं, त्याच वेळेला त्याचं थोबाड फोडलं असतं तर तर आज ही नीच अमोल कुलकर्णी सारखी अवलाद जन्माला आली नसती. तो दीड दमडीचा चित्रपटांमध्ये काम करणारा सुमार दर्जाचा नट, भिकार नट सोलापूरकर याने ज्या वेळेला आमच्या शिवछत्रपतींबद्दल अवमानकारक वक्तव्य केलं, महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल अवमानकारक वक्तव्य केलं, त्याच वेळेला या सोलापूरकरचं थोबाड फोडलं असतं तर आज ही नीच अमोल कुलकर्णी सारखी अवलाद जन्माला आली नसते. शिवसृष्टीमध्ये त्यानं जी लघवी केली, मुतला तो, अशा या नीच शिवद्रोह्यांना जन्माच्या अद्दल घडली पाहिजे. सले ही जन्माला येतातच कसे ही नीच अवलाद? शिवाजी महाराजांचा अपमान करणं, बाबासाहेबांचा अपमान करणं फक्त ह्या नीच अवलादीलाच का जमतंय? बाकीच्या समाजाचे लोक शिवरायांबद्दल आदरानं बोलतात, महामानव बाबासाहेबांबद्दल आदरानं बोलतात, परंतु ही नीच अवलाद वारंवार आमच्या महामानवांच्या महापुरुषांच्या वाटेला का जाते? का द्वेष? शिवाजी महाराजांच्या पराक्रमाला जिवंत करणारी ती शिवसृष्टी. त्या शिवसृष्टीमध्ये एकवीस एकर जमिनीवर शिवरायांच्या पराक्रमाची गाथा सांगण्यात सांगण्याचा प्रयत्न केला जात आहे. चार टप्प्यातलं काम दोन टप्प्यातलं पूर्ण झालेलं आहे, दोन टप्प्यातलं बाकी आहे. या नतद्रष्ट अवलादीला, या शिवद्रोह्यांना फासावर लटकावा, याला माफी करू नका.
पोलिसांनी संविधान रक्षक सोमनाथ सूर्यवंशी संविधानाच्या रक्षणासाठी आंदोलन करत असताना पोलिसांनी ज्या निर्घृण पद्धतीनं त्याला मारहाण करण्यात आली, त्यात त्याची मृत्यू झाला, शहीद झाला. आ अमोल कुलकर्णी कोणीही लागत नाही या महाराष्ट्राचा नातेवाईक नाही तो, त्यालाही कठोर शिक्षा झाली पाहिजे. कोण लागतोय तो कोरटकर, कोण आहे तो सोलापूरकर? हे शिवद्रोही शिवद्रोहीच आहे, त्यांना योग्य ती कडक शिक्षा करण्यात यावी भारतीय संविधानातील कलमानुसार, कायद्यानुसार. यांना माफी नाही. शासन जर छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा सांगत असेल, शिवाजी महाराजांचे आम्ही आहोत असा आव आणत असेल तर ते कृतीमध्ये दाखवा. आणि या शिवद्रोह्यांना, बरं हे शिवद्रोही नालायक एका विशिष्ट विचारसरणीचेच का राहतात हे, यांना कठोर ती शिक्षा करा. या व्हिडिओच्या माध्यमातून शासनाला नम्र आवाहन करतोय. जय भीम, जय शिवराय.
प्रिय क्रांतिमित्र हो, भीम पॅंथर या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.